आता वेदा निघलाय अबॅकसचा क्लास. वेदा कशाचा क्लास आहे? अबॅकस. बरं, कोण माऊ येणार सोडवायला? बरं, आज मी आंघोळ नाही केली, आज उशीर झाला उठायला.
हा आलो त्याला मध्ये बसव.
गार लागते, आज आणावं लागेल जरकी.
हा मग.
आता क्लिनिकला जाते. वेदा तर आला स्कूलमधून, त्याचं आवरून ठेवलंय सगळं. तर मी पण निघते.
गाडी एक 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 एक.
वेदाला शाळेतून घेऊन आले. आज चार वाजलेत. मे बी आता मी थोडा वेळ झोपते. माझं ना खूप दमायला झालं, माहीत नाही का, पण असं कधी कधी होतं, एखाद्या दिवशी खूप मूड खूप ऑफ होऊन जातो, काहीच करावं असं वाटत नाही. सकाळपासून काही शूट पण केलं नाही आहे. आता आजचा तर व्हिडिओ आहे, पण आता उद्या जर अपलोड करायचं म्हटलं तर माझ्याकडे आत्ता क्लिप नाही आहे सध्या, कारण काही माहीत नाही. मोबाईल, माझं मोबाईलचं स्टोरेज खूप आहे, पण काहीतरी प्रॉब्लेम येतोय. शूट करायला घेतलं ना की दाखवतं की स्टोरेज फुल आहे म्हणून. का होतंय बघूयात आता. माय मन आत्ताच तर सुरुवात केलेली आहे, तर मला वाटतं की एखादा पेनड्राईव्ह घेऊन व्हिडिओ, त्यात सगळे व्हिडिओ नाही पण जे काही माझी मेमरीज आहेत, फोटोज वगैरे, माझ्याकडं खूप सारे फोटोज आहेत, कारण मला फोटो काढायला खूप आवडतं. स्किनचा प्रॉब्लेम नव्हता तेव्हा, तर तेव्हा फोन नव्हता फोटो काढायला, आणि त्यानंतर ज्यावेळेस मोबाईल आला तेव्हा स्किनचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी वाढला होता. त्यानंतर बंद केलं फोटो काढायचे, त्यानंतर परत फिल्टर वगैरे लावून काढायचे, पण आता तसं नाही आहे. फिल्टर वगैरे मी लावत नाही, जे काही ओरिजिनल आहे तसं दाखवायचं <laughs> मला आवडतं. आता नाही फिल्टर वगैरे लावत. तर चला आता मी थोडा वेळ आराम करते आणि क्लिनिकमध्ये गेल्यावरती शूट करते. आज सॅटर्डे आणि आज संध्याकाळी एवढे पेशंट नाही आहेत, तरी बघूयात. वेदा टेरेसला गेलाय, काय करतोय बघते एकदा जाऊन. वेदा शाळेतून आला आत्ताच आणि लगेच वरती गेलाय पतंग उडवायला. तर काय करायचं या पोरांचं, बघते आता हा नेमकं काय करतो.
उडली पण नाही. मी एका मिनिटात उडली होती. That's swing.
बसते मी वरती आता थोडा वेळ. यांचं चाललंय पतंग उडवायचं. वेदा उडते की नाही कधी दाखव बरं उडून.
किती ना ना एवढं वेळ एका मिनिटात उडली.
आणि धागा साधे धागेने उडवतो काय मांजा
हा. माझे नाही धोरण, त्याला गुल करायचं आपण. हा, करणार.
कोणाला? आणि तुला काय वाटतं मांजा हा धागा टिकत नाही?
टिकत नाही लय वेळ. ते थोडे पाच दहा मिनिटं तर आम्ही तर हापसून पण घेऊ शकतो. उडव. पागल आहे का अगं? पागल आहे तू. पागल तसं नको करू. चार पाच वेळा करून बसला की. हा, चार पाच. उडली पण आता.
गोदडी शिवायचा धागा आणि त्यांनी आलोक आणि वेदा पतंग उडवतात. काय बोलायचं, पण तरी पण बऱ्यापैकी पतंग छान उडवते ते येते यांना. आणि कपडे काही घातलेस?
अरे होते मला गरम.
नाईट पॅन्ट आणि टी शर्टनी गरम होत आणि ह्या जीन्सनी गरम होत नाही का? हवाच नाही वेदा, हवाच नाहीये.
हो, दाखवू तुम्हाला.
झाडाचं झाडाचं पान हलत नाही बघ.
दाखवू.
चालला हवा दाखवायला, हलतंय का?
थांब ना, दाखवते ना, थांब. दाखव रे.
आता संक्रांत आली, आता हे सगळ्या गोष्टी चालूच झाल्या. संक्रांत कधी काय माहित नाही खरं तर.
अरे थांब ना.
संक्रांतीच्या टायमिंगला पतंग उडवतात. हे आता मध्येच यांचं काय सुरू होतं मला कळत नाही.
हा, आली का नाही?
मी उडवू का? अरे
आम्ही उडू नका म्हणतात. हा, उडव. मावशी उडवतीये पतंग. दर घे. हे मोठा गेली.
आलं बघ वार. फायनली यांची पतंग वर जायचं नावच घेत नाही. थोडीशी का होईना गेली वरती. इकडं वार आले, वार आले, उडव.
लप आली पूर्ण, पूर्ण लप आली. लपच झाली पूर्ण.
दे रे दे. अरे
अरे वेदा, ती पतंग खराब झाली, कशी उडून सांग बरं मला.
उडते ते बरोबर, लग खाते पण उडते बरोबर. उडू का?
थोडा वेळ उन्हात बसावं म्हटलं की गरम होतं, खाली गेलं की थंडी वाजती. काय वातावरणाचं तर काही मला समजतच नाही.
अरे, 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 अरे. कारलीत बोलली.
असू दे, पडू दे तिकडं, काय करायचं तुम्हाला? नको.
कारलीत पडली.
त्याची मम्मी दिली का बाळा?
नाही, डायरी मध्ये ना.
हा
नाही, हा दिला दिला.
दिलंय ना.
आम्हाला नाही दिला. दोन दिवस झाले नाही हाणलं नाही, आम्हाला पण नाही दिला. आज हवा गोल गोल
हम्म थंडी चालू झाली नाही आणखी, तर पायांची अवस्था काय झाली आहे आणि खूप जास्त टाचा दुखतायत माझ्या सध्या तरी. मला तरी वॅसलीन शिवाय दुसरं मी काही लावत नाही. वॅसलीनच आणणार आहे. दिसतंय किती भेगा पडल्यात, खूप जास्त पेन करते हे चालताना. सगळी डेड स्किन झाली ही आता. दोन्ही पण पायाला तर तीच अवस्था आहे दोन्ही पण पायाची. चालताना इतकं जास्त पेन होतंय नाही आणि विचारूच नका.
उडली.
कधी उडती?
तुला फालतू ते पण जा.
जाऊ का मी खाली?
नाही जायचं जा.
डोकू नका. आणि मी आता खाली. आता वाजले सव्वा चार, काय झोपू मी आता? तर थोडा वेळ झोपते, मोबाईल चार्जिंगला लावते आणि मग साडेपाचला उठते. चला. दीदीने आज रांगोळी काढली होती सुंदर अशी. आता मी निघते क्लिनिकला जायला. सहा वाजले. म्हणजे मोबाईल देणार आहे का तू त्याला? किती वेळ? तीन फारशा बसल्या म्हणलं तीन तास द्यायला पाहिजे ना.
त्याच्याकडून घे ना.
आधीचे बाग.
तुला उशीर होता यायला.
पाणीपुरी खाऊ आपण. त्यानंतर मला क्लिनिकला निघायला लेट झालं होतं, म्हणून मग मला आर्यन आला होता सोडवायला.
संपले.
तर आज यायला पण उशीर होणार आहे, कारण बऱ्यापैकी पेशंट आहेत क्लिनिकला, कारण दुपारनंतर पेशंट दिले सगळे.
रेड बुल नेलती ना तू? रेड बुल मग स्प्राईट नेलती. हळू घे रे. बघ तो बैल कसा येतो असा मधी मधी. बघितलं कशाला गाड्या चालवतात मला कळत नाही. असं कुठून बी कसं बी घुसते. हा
नाही येताना खूप वडापाव खायची क्रेविंग झाली होती, बट नाही घेतला मी. ठीक आहे, जाऊ दे आता, जाताना घेऊन जाईल. तर चला, क्लिनिकला मीठ तर होतंच आणि मिरची पण होती क्लिनिकमध्ये. आणि असं मीठ आणि मिरची मला कुठल्याही गोष्टीसोबत आवडते. चिंच, बोरं, आंबा सोडून मी कुठल्याही फ्रूटसोबत मी मीठ मिरची खाऊ शकते. तर तसंच अननसासोबत पण आहे, पण खूप गोड आहे, मला फार आवडतं. आज दिसलं म्हणून घेतला. पेशंट यायच्या आधी खाऊन घेते आणि मग आपण बोलूया. ते गाणं की मम्मी म्हणते ते
काय कोणतं? बोबडी गवळण. बोबडी गवळण काय?
येतं का तुला? येतं म्हण ना.
हमने बोलला ती, हमने बोलला लुटलं ते.
हा म्हण ना, म्हण ना. <laughs> इथे येऊन म्हण. चल आपण तुला व्हिडिओ घेऊ. म्हण चल. कसं काऊन खातो
ए
म्हण चल. काय नाव आहे ते गं? नाव काय?
बोकडी.
बोबडी गवळण.
काय आहे ते म्हण बरं. जा बाबा असंच.
काय?
ए बो नाही, बो नाही,
बोवा.
थांब थांब,
बोवा.
बा
बोवा.
बो नाही, बा.
तसं नको करू. नीट म्हण चल, नीट नीट म्हण, नीट मोठे.
तुमचे सांगितलं बघायला.
उठतोय.
अरे वर आहे ना फ्रीज मध्ये, खाऊन दे त्याला. म्हण लवकर चल. झालं म्हण रे.
घ्या ना.
आता कसं म्हणतो तो?
बरं का ना?
म्हणजे
जा बाबा, असंच करतो.
फोन दे ना. दुसरा फोन दे. त्यात बोलतो.
त्याच्यात बघून बोलतो.
तिकडे.
आणि फोन कुठे आहे का?
गपरे, सोड त्याला.
अरे घेऊन तर द्या. अडकलं तुम्ही आता.
गपना. अडकलं का?
अडकलं होतं. अयो ये बुलडोजर.
काय करतोय ह्यो असा? मरण ना त्यो डोलिया.
अरे मरण नाही तर का आले उठे.
तुला बघायचं काय?
यू यू
नाही बघायचं, नको, पडशील.
तसं नाही.
याला चालतं त्या घरी भेटतोय.
हो का? हो का? माझी येते तर पण बघ.
वाटलं तुझं.
ए जाड्या. नाही चढलं.
गपरे, नको, पडशील.
मी चढतो, दाखव.
तर व्या- व्याजा बघ, थांब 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 थांब. व्याजा बघ कसं करतो. पाहिजे तो काय शाटाव
पडशील खाली.
सारखा.
करून यायला ना आज मला दहा वाजले होते आणि एवढं डोकं दुखतंय माझं, म्हणून मग आज बाहेरूनच डाळ खिचडी मागवली होती. आणल्यावरती शूट करायचं राहून गेलं. हं, आता जेवण करून झालं, आता आम्ही झोपणार. वेदा, झोपायचं ना आता? पॅक करून ठेवचं. छान होती, गेली होती. आवडली तुला? भाजी पण नव्हती सकाळची, पण तरी पण काहीतरी बाहेरून मागवून खायचं अशी इच्छा झाली होती खूप दिवसातून, म्हणून मग मागवली होती डाळ खिचडी.
मी काढून का टाकलं?
तर चला, आता हे आवरून घेते आणि मग झोपून घेते. चला, आजचा दिवस असाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.